Shri Swami Samarth या चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे आणि तुम्हाला मी आज या व्हिडिओमध्ये हे सांगणार आहे की महालक्ष्मीची ओटी कशी भरायची आहे. तर मैत्रिणींनो, मी काल मंदिरामध्ये गेले होते आणि काल प्रत्येक महिलेने, प्रत्येक कुटुंबातील एका व्यक्तीने नवरात्रीमध्ये हे भरले पा ओटी भरली पाहिजे. तर आम्ही काल मंदिरामध्ये गेलो आणि अशा प्रकारे एक ओटी घेतली. ओटीची किंमत तरी पण मी सांगते, तुम्ही घरी घरून घेऊन गेला तरी चालेल किंवा तुम्ही दुकानातून तिथे असते तिथून घेतली तरी चालेल. तर मग सर्वप्रथम आम्ही ओटी घेतली देवीला. काही जण साडी पण आणत होते, पण काही आमच्या कुटुंबातील काही आमच्या सासूबाईंनी वगैरे अगोदरच नेली होती, त्यामुळे मी काय साडी वगैरे नव्हती नेली, फक्त ते ओटीचं साहित्य घेतलं आणि आम्ही मंदिरामध्ये गेलो. तर आम्ही शिवकालीन तुळजाभवानी मंदिरामध्ये काल गेलो होतो. तर शिवकालीन तुळजाभवानी मंदिर हे खूप प्राचीन मंदिर आहे आणि इथे यावर्षी नवरात्रीमध्ये खूप मोठी यात्रा भरते. तर अजून दसऱ्याला टाईम आहे, त्यामुळे अजून एवढीच गर्दी दिसत आहे. या व्हिडिओमध्ये मी दाखवण्याचा प्रयत्न केलेला आहे. आणि त्यानंतर आम्ही रांगेने दर्शन घेण्यासाठी गेलो मंदिरामध्ये. मंदिरामध्ये जाण्याचा टाईम काय हाच काहीतरी होता, पाच सहा सातच्या दर साडेसहा ते सात दरम्यान गेलो होतो. तर इथे बघा, तुम्ही ओटी नेल्यानंतर पहिलं दर्शन घ्यायचं आणि प्रत्येकाने मंदिरामध्ये जाताना कडाकणी नेली पाहिजे नवरात्रीमध्ये, कारण दसऱ्याला काही जण दसऱ्याला करतात, पण काही जण जेव्हा आपल्याला मंदिरात जाता येईल तेव्हा न्यायचे असते. त्यानंतर आम्ही इथे महालक्ष्मी, आता इथे बघा ही ओटी भरली आणि इथे परडी, आणि तुम्ही घरून ना आप हा चांगला मुहूर्त असतो किंवा हा चांगली वेळ असते घरातील सुख शांती समृद्धीसाठी देवीच्या परडीमध्ये पीठ वगैरे आवर्जून नेलं पाहिजे. म्हणजे तुम्ही जाणार असाल किंवा जाऊन आला असेल तर ना पीठ वगैरे ते जोगवा भरायला नेलं पाहिजे, कारण त्याने जर त्याने काय होतं माहिती आहे का, जेव्हा तो आपल्या घरामध्ये लहान मुलं असू द्या किंवा मोठी माणसे असू द्या, खरूज असू द्या किंवा असं ते नायटा अशा प्रकारचे जे आजार असतात ना, ते एक देवाचा प्रकार म्हणून म्हणजे एक श्रद्धा आहे आपल्याकडे नेतात. तर खरंच मला सुद्धा असा अनुभव आलेला आहे की माझ्या पण मुलाला हे असं झालेलं होतं. तर मग मी ते ओ हे अगोदरच भरली होते आणि मी नवरात्रीमध्ये पण नेते. हे पीठ वगैरे न्यायचं आणि जाताना तेलाचा दिवा लावायचा, तिथे ज्योत असते आणि त्या ज्योतीवर ओतलं तरी चालतं किंवा देवीचा एक दिवा असतो तिथेच सगळंच म्हणजे ते न्यायचं जाताना. आणि त्याच्यानंतर ना आम्ही मग इथे दर्शन घेतल्यानंतर ना ते ओटीचं सामान वगैरे ठेवलं तिथे आणि दर्शन घेतलं महालक्ष्मीचं ते. त्यानंतर आम्ही ग ह्याच्यामध्ये गेलो, महादेवाच्या मंदिरामध्ये गेलो. तर इथे ना भजन कीर्तन चालू होतं, आरतीला टाईम होता, त्यामुळे आम्ही थांबलो होतो. गर्दी पण बरीचशी होती, काही लोक पाठीमागे पण बसलेले आहेत. आणि मग त्यानंतर थोड्या वेळेस नामस्मरण करण्यासाठी, आणि कधीही गेलं ना मैत्रिणींनो, बसायचं मंदिरामध्ये बसायचं, कारण ना थोडंसं शांत शांत मनाने आपली ज्या काही इच्छा असतील तर असं बसून व्यवस्थितपणे मांडायच्या. आणि त्यानंतर मग आपण थोडा वेळ बसल्यानंतर कसं आपण स्थिर होतो थोडंसं. आणि मंदिरामध्ये गेल्यानंतर कधीही घाई गडबड करायची नाही की पटपट पटपट आवरायचं जायचं. कधीही मंदिरात वगैरे जाताना जर झालं तर मग कुणाच्या पाहुण्यांच्या इकडे कुठे इकडे तिकडे असं न जाता डायरेक्ट एक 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 मनामध्ये ना उद्देश धरून यायचं, देवाच्या हेतूनच यायचं आणि ते देव दे दर्शनकार्यच पूर्ण करायचं. त्यानंतर मग आम्ही इकडे आलो महादेवाच्या मंदिरामध्ये. महादेवाचं मंदिर तिथे चिटकूनच आहे त्या बाजूला, त्यामुळे मग आम्ही तिथे गेलो. त्याच्यानंतर ना मग महादेवाच्या मंदिरामध्ये ते खूप छान, महा महादेवाचं मंदिर पण खूप छान आहे. आणि हे सर्व जे आहे ना, आता हे व्हिडिओमध्ये जरा स्किप झालेलं नाही आहे, रोडचं वगैरे तसंच रेकॉर्ड झालेलं आहे. त्याच्यानंतर मग आम्ही गेलो महादेवाच्या मंदिरामध्ये, इथे आलो. आणि त्याच्यानंतर देवी आईचा आता हे बघा, देवी आईचा आशीर्वाद काय सांगतो आपल्याला की स्वतःला जे आपण मानतो तेच आपण होतो. जेव्हा आपण स्वतःला कमजोर समजतो तेव्हा आपण खरोखरच कमजोर होतो आणि देवी म्हणते तथास्तु. पण जेव्हा आपण असं मानतो की मी तर खूप भाग्यवान आहे, माझ्यासोबत नेहमी चांगलंच घडतं, तेव्हा ही देवी आईही म्हणते तथास्तु. म्हणून स्वतःसाठी आपण सगळ्यांनी नेहमी चांगला विचार करायला पाहिजे आणि चांगलंच बोललं पाहिजे. त्यामुळे आपलं ना खरंच आपोआप सगळं चांगलं होऊ लागतं. त्यानंतर बघा इथे आम्ही ना महा महादेवाच्या मंदिरामध्ये आल्यानंतर हे हा नंदी दिसतोय. नंदीपासून आतमध्ये इथं महादेवाचा च्या बाजूच्या मंदिरला साईडला इथे हनुमानाचं आहे. आणि त्यानंतर आता इथे गर्दी चालूच आहे, त्यामुळे ते तुम्हाला दिसतच आहे. आणि हे महादेवाचं मंदिर आहे आणि ह्या महादेवाच्या मंदिरामध्ये आम्ही इथे दर्शन घेतलं आणि तिथून बाजूला झालो. आणि त्याच्यानंतर तुकाराम, आता बघा तुकाराम महाराजांचं पण त्या बाजूला एक मंदिर आहे, पण ते मंदिर खूप लांब असल्यामुळे आम्ही गेलो नाही. तर बघा देवी आई लक्ष्मी काय म्हणते, देव दयाळू आहे, पण त्यांनी कीर्तनात पण काही लोकांनी आपल्या संतजनांनी असं सांगितलंय, तुकाराम महाराजांनी असं सांगितलेलं आहे की जो मनापासून नाम घेतो तो पापातून मुक्त होतो, पण खोटं नामस्मरण केल्यास देव क्षमा करत नाही, देव क्षमा करत नाही.
आपुला दोष पाहावा तो देवापुढे मा मांडावा तेव्हाच कृपा होते. अशा प्रकारे आमचं हे झालं देवदर्शन वगैरे. आणि मी मधून मधून तुम्हाला हे सांगण्याचा प्रयत्न करत आहे. आणि त्यानंतर आम्ही इकडे पुन्हा आलो त्या ओटीच्या इथे. मग त्यानंतर आम्ही इथे काही दानधर्म केला. आणि खरंच मैत्रिणींनो, नवरात्रीमध्ये कन्यापूजन करून कन्यापूजन वगैरे करून ना हे करायचं, काहीतरी एखादी भेटवस्तू द्यायची. आणि त्यानंतर ना खरंच ते देवा देवी आईचा आपल्याला ना चांगला आशीर्वाद भेटतो. आणि मी ह्या सगळ्या गोष्टी इथे शेअर करण्याचा प्रयत्न करत आहे. तर तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की शेअर करा, लाईक करा, सबस्क्राईब करा आणि कमेंट पण एखादी चांगली करा. आणि भेटूया आपण अशाच पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ. आणि आणखी एक गोष्ट, हे पुढच्या मी व्हिडिओमध्ये हे सांगणार आहे की दसऱ्याच्या वेळेस, दसऱ्यानंतर किंवा दसऱ्याच्या आ हां दसऱ्यानंतर एक माझा एक छोटासा ब्लॉग येणार आहे, तर तुम्ही ना तो नक्की पहा. आणि आणि हे बघा, इथे आम्ही ना थोडासा गरबा खेळण्याचा प्रयत्न केलेला आहे, दांड्या खेळण्याचा. तर अशा प्रकारे आम्ही थोड्याशा दांड्या पण खेळलो. आणि हे आता आमचं सोसायटी खालचं आहे, कारण ते मी इथं जरा आणि खरंच खूप मजा येते. तर तुम्ही सगळ्यांनी पण खेळण्याचा किंवा खेळून पहा आणि आनंद घ्या नवरात्रीचा. आणि खरंच खूप छान ऊर्जा येते, उत्साह वाढतो आणि कंटाळवाणा जातो आणि सर्व गोष्टी कशा शुभ शुभ घडतात. त्यानंतर मग आप तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला तो नक्की सांगा. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.